नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. गाडीत बसल्या श्रेयांशून आजाची पप्पीच घेतली. मी श्रेयांशूला आमच्या म्हणालो, रंकाळा जायचा टाम तशा नावर. दोघं सुद्धा हरकून टुम झालेत बघा रंकाळा जायचं म्हणल्यावर. मग गेलो बरोबर राज कपूरचा पुतळा आहे ना, त्या समोर बरोबर बारक्या पोरांच्या घसरगुंडी. रिशाला अनेकदा दिलं तर त्यावर ती गेल्या गेल्या नटलीच. काय म्हणाली बाबा, आणि घसरगुंडून आल्यावर म्हणायचे अनेकदा अनेकदा. मी म्हणलो, जा की, काय अडचण आहे. स्वानंदी आणि आराध्या पण पोरांच्या वरून नेले की त्याला सरितानं वरती झोपायला नेले, तर सरिता घसरगुंडीत बसली. परत बाई बसणार नाही बा म्हणाली. आराध्या आणि स्वानंदी पाठोपाठ, सुट्टी दिली नाही गेली. मग सगळ्यांनी आराध्याने स्वानंदी तर खूप मजा केली. एक नमुना होता बघा, घसरगुंडी होती, वजन तागडी होती आणि झोपाळा. कोल्हापुरातलं एक नंबरचं ठिकाण आहे बघा बारक्या पोरांनी फिरवायला. हे बारकी पोरं आत गेली तर येताना नाहीच म्हणणार, अजून बसूया जरासं. आमच्या श्रीशाला वजन तागडीत कसं बसवले बघा की. इकडे श्रेयांशीला बसवले. झोपाळा तर 4 ते 5 ठिकाणी होता बघा.
आनंदी म्हणाली, पाठवून काका जरा ढकला का पुढे जायना, ढकलूया की मग. ती पण हरकून टुमच की मग.
श्रीशा आणि श्रेयांशूला झोपाळा धरायचं नव्हतं म्हणून आम्ही जरा पाठीमागं धरून त्यासनी ढकललं, तर त्यासनी पण लय मजा आली. श्रेयांशू जरा कावरा बावरा झालता तरी मम्मी त्याला ढकलत बसलेली. लहान मुलांची लय मजा असते बघा असल्या गोष्टीतनी. पृथ्वी गतीने लोखंड तयार केले बघा, आमची पोरं त्याच्यावर पण चढली बघा. अगदी वरच्या शेंड्या गेली स्वानंदी आणि आराध्या. म्हणजे आमच्या श्रेयांशूच्या आरू दिदी आणि नानू दिदी. राज कपूरच्या पुतळ्यासमोर नवीनच बाग तयार झाल्या. आत छोटं छोटं रस्ते तयार केलेत, फिरायला लय मजा येते बघा. पुढे रंकाळे सौंदर्य आणि ही इकडली बाग. आमच्या सगळ्या फॅमिलीबरोबर आम्ही जाऊया म्हणालो मस्तपैकी फिरायला. ताईना संकटच की चला की म्हणून ताईना आज नाही.
नातवांच्यावर फिरायला जायचं म्हणलं कोण नाही म्हणणार. आजाची चला की म्हणाले, मग आपण पण जाऊया. आजा आणि नातवाचं नातं ही वेगळंच असते सोडा, नुसता प्रेमच हो.
व्यायाम करायचं साहित्य पण आहे बघा. सकाळी आलं व्यायाम केलं तरी पण चालतंय बघा.
सकाळी कोल्हापूरची
वॉर्मअप लोक इकडे तिथं असतील मस्तपैकी. दिला आणि आराध्याला चाला म्हणालो जरा मस्तपैकी शूटिंग करूया. सगळं झाल्यावर मस्तपैकी रंकाळ्याच्या पाठीमागं जाऊया म्हणालो जेवायला. पॅलेस आहे ना पाठीमागं तिकडे. जरा सकाळी मिसळच खाऊन गेलतो, त्यामुळे जेवण आपलं मस्तपैकी जेवूया म्हणालो. तिथं लोणचं, चटणी, तेल, चपाती, भाजी, कांदा आणि चाकू सकट हे जेवण तयार करून आम्ही गेलतो. जेवण असं एक नंबरच गेलं. चटणी, तेल आणि कांदा खाल्यावर आणि चपाती खाल्यावर आपल्या कोल्हापूरची आठवण येते बा. एक नंबरच. हे भारी आपलं kolhapur. म्हणून अशी भूक पोरासनी लागलेली, दोन दोन चपाती फस्त करून टाकल्या की. मी पण त्यात सुट्टी दिली नाही की मग.
एवढं जेवून झाल्यावर श्रीशा आणि श्रेयांशू अजून घसरगुंडीत बसणार म्हणाले. काय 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 तयार आणि शीर्षा रडतच बसली, मी बसणारच म्हणून. चलली आणि जरा गजरे घेतला आणि हसरुला झालो. मग मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनल सबस्क्राईब करा. बाय.